नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत. आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. नमस्कार, चला स्पष्टीकरण करूया. शासकीय निमशासकीय सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुश खबर. दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस. या संदर्भात मित्रांनो आपण बातमीचे स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. सर्व सन्माननीय सदस्यांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आताच्या घडीची सर्वात मोठा निर्णय, सरकारने घेतला मोठा निर्णय. सेवानिवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, अठ्याहत्तर लाख पेन्शनधारकांसाठी मोदी सरकारने मोठी भेट दिली आहे. एक जानेवारी दोन हजार पाच पासून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना कोणत्याही बँकेच्या शाखेतून किंवा कोणत्याही देशातील कोणत्याही भागातून पेन्शन काढण्याची सुविधा मिळणार आहे. केंद्रीय श्रम रोजगार मंत्री आणि ई पी एफ केंद्रीय न्यायिक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर मनसुख मांडविया यांनी centralised pension payment system C P P S च्या प्रस्ताव मंजूर दिली आहे. या उपक्रमामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना ई पी एस मधील सुमारे अठ्याहत्तर लाख सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीचे वेतन जवळपासच्या बँकेतून काढण्याचा लाभ मिळणार आहे. सरकार कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी ई पी एफ ओ चा कर्मचारी निवृत्त झाल्यावर कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत दरमहा एक निश्चित पेन्शन दिले जाते. आतापर्यंत निवृत्ती कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन काढण्यासाठी ज्या क्षेत्रातून सेवानिवृत्त झाला त्याच संबंधित बँकेत यावे लागते. आता ती पद्धत बदलण्यात आली असून वास्तविक ई पी एफ ओ ने वेगळ्या प्रादेशिक कार्यालयामध्ये विभागल्या गेले आहे. प्रत्येक कार्यालयात फक्त काही तीन ते चार बँका पेन्शन काढण्यासाठी अधिकृत आहेत. त्यामुळे अनेकांना सम अनेक समस्यांना सामोरे जावे लागतात. कारण सेवानिवृत्तीनंतर बहुतांश कर्मचारी आपल्या गावात किंवा अन्य भागात राहू लागला. त्यांना पेन्शन काढण्यासाठी फेऱ्या माराव्या लागतात आणि मात्र आता या नवनवीन सुविधेमुळे त्यांचे कष्ट कमी झाले आहे. ई पी एफ ओच्या आधुनिकीकरणाच्या दिशेने मोठे पाऊल असल्याचे मांडविया केंद्रीय डॉक्टर मन सुख मांडविया म्हणाले की C P S C P P S ची मंजुरी ई पी एफ ओ च्या आधुनिकीकरणाच्या दिशेने एक मोठे पाऊल ठरले आहे. ही पेन्शनधारकाची अनेक वर्षांसाठीची मागणी होती आणि ती आता पूर्ण होत आहे. त्यामुळे पेन्शनधारकांना आता देशाच्या कोणत्याही भागातून त्यांच्या सोयीस्कर रीतीने पेन्शन काढता येणार आहे. असा I T आणि बँकिंग तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणात वापर झाला आहे. तर पेमेंट हस्तांतरित करण्याची आवश्यकता नाही, म्हणजे पेन्शन पेमेंट हस्तांतरित करण्याची आवश्यकता नाही. नवीन प्रणालीनुसार pension payment order P P O एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयाकडे हस्तांतरित करण्याची आवश्यकताही सुद्धा नाही. सध्या सेवानिवृत्तीनंतर एक व्यक्ती दुसऱ्या प्रदेशात गेला तर त्या प्रदेशात कार्यालयासाठी पी पी ओ हस्तांतरित करावा लागतो. त्यानंतर त्या कार्यालयाने बँकेच्या शाखेत वाटप करते आणि जिथून पेन्शन काढता येते तेथून ते काढावे लागते. परंतु आता हा त्रास सी पी पी एस मध्ये संपेल. आता एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सी पी पी एस आणि ई पी एफ ओ मध्ये असलेल्या सेंट्रलाइज I टीच्या सक्षम प्रणालीमुळे C I T S दोन पॉईंट एक अंतर्गत त्यांना पुढील टप्प्यात आधार आधारित pension system A B P S देखील लागू केली आहे आणि हा अत्यंत महत्त्वाचा एक बदल पेन्शनच्या बाबतीत केला आहे. आता पेन्शनधारकांना कोणत्याही बँकेतून पेन्शन घेता येईल. त्याकरिता आपण हा व्हिडिओ व्हायरल केला. या निर्णयामुळे अनेक पेन्शनधारकांना आता मोठा दिलासा मिळाला आहे. मित्रांना मित्रांनो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. Thank you very much for watching this video.